विविध आंबेडकरी संघटनांनी एकत्र येऊन राज्यात संविधान जागर समिती महाराष्ट्र यांच्या वतीने संविधान जागर यात्रा नऊ ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी अशी आयोजित करण्यात आली आहे. या यात्रेत संविधानाच्या हत्येचा प्रयत्न करणारी या यात्रेत संविधानाच्या हत्येचा प्रयत्न करणारी काँग्रेस अशा प्रकारे काँग्रेस पक्षाला टार्गेट करण्यात आले आहे. यावरून ही यात्रा भाजप समर्थक असल्याची दिसून आली. दरम्यान या यात्रेतील काही प्रमुख सदस्य शनिवारी सोलापुरात असून न्यू बुधवार पेठेतील बॉबी चौक या ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेची माहिती देण्यासाठी सोलापूर श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संयोजक मंडळातील भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे बीड, जय भीम आर्मीचे नितीन मोरे, मुंबईच्या योजना ठोकळे, मुंबईच्या स्नेहा भालेराव, सोलापूरचे राजा माने, अजित गायकवाड, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.